केशव शंखनाद पथकाने विश्वविक्रम केला.
श्री ओंकारेश्वर देवस्थान पुणे यांनी आयोजित केलेल्या त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त कार्यक्रमात केशव शंखनाद पथक यांनी अतिशय सुंदर असे शंखवादन केले. त्याचा हा भाग आपल्यासाठी.
आज आपण या कार्यक्रमाची शुभ सुरुवात करण्याकरता केशव शंखनाद पथकाला इथे आमंत्रित केलेलं आहे. या कार्यक्रमाची शुभ सुरुवात करण्याकरता मी केशव शंखनाद पथक यांना विनंती करते की त्यांनी शंखनाद करून आपल्याला या कार्यक्रमाची औपचारिक तसेच सांस्कृतिक शुभ सुरुवात करून द्यावी. केशव शंखनाद पथक यांना विनंती आहे की त्यांनी शंखवादन करावं.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. श्री ओंकारेश्वर भगवान की. हिंदुस्थानातलं पहिलं विश्वविक्रमी केशव शंखनाद पथक. आणि आत्ता ताई म्हटल्या की आमंत्रित केलं आहे, हे आमचं होम ग्राउंड आहे. लोणकर काका आमचे होम ग्राउंडचे मालक आहेत, त्यामुळे आमच्या हा घरगुतीच प्रोग्रॅमला आम्ही सगळे आहोत इथे. सांगायला अभिमान वाटतो की नुकताच 5 तारखेला गेल्या महिन्यात केशव शंखनाद पथकाने विश्वविक्रम केला आणि विश्वविक्रम झाल्यावर आज त्रिपुरी पौर्णिमा आणि आमचा हा पहिला घरातला कार्यक्रम. आणि लोणकर काकांनी आम्हाला इथं बोलवायला लागत नाहीच, पण आज आम्हाला जास्ती आनंद तोच आहे की विश्वविक्रम झाल्यानंतरचा आजचा हा पहिला आमचा घरातील कार्यक्रम. केशव शंखनाद पथकाचे मुख्य शिक्षक नितेश सर हे आपल्याला लीड करणार आहेत. ओम पांचजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्नो शंख प्रचोदयात्.
मॅडम.
सच्चिदानंद भगवान की जय, भारत माता की जय, गौ माता की जय, गंगा माता की जय, श्री राम जन्मभूमि की जय, श्री कृष्ण जन्मभूमि की जय, काशी विश्वनाथ की जय, पवन सूत हनुमान की जय, बोलो भाई सब संतों की जय, बोलो भाई सब भक्तों की जय, धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, गोवंश हत्या बंद हो, धर्मांतरण बंद हो, भारत अखंड हो. हर हर महादेव. जय श्री राम, जय जय श्री राम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. श्री राम, जय जय श्री राम. धन्यवाद.
सर्व भाविकांना विनंती आहे की सगळ्यांनी इथेच थांबायचं आहे. पहिलं भगवान शंकरांचं.
गिम्बल म्हणतात, 10, 9-10 हजार पण सुरू होतं.
सर्व भाविकांनी या शंखवादनाची अनुभव घ्यायचा आहे.
आताच भगवान श्री हरीचं उद्घाटन झालेलं आहे शंख
एक मिनिट, फोटो काढून.
लाईन तोडू नका, असंच पुढे चला.
एक मिनिट ताई.
वाटला का? गाड्या ठेवल्या.